आज आपण बनवतोय पावभाजी बघा, झटपट अशी पावभाजी. बघू शकताय तुम्ही, अगदी कमीत कमी वेळेमध्ये मी ही बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कमी साहित्य वापरलेलं आहे बघा याच्यामध्ये. एखादं साहित्य नसेल तुमच्याकडं, नाही वापरलं तरी चालेल. चला बनवूया आपण पावभाजी. पावभाजी बनवण्यासाठी बघा एक चार ते पाच बटाटे मी अशा पद्धतीचे चिरून घेतलेत आणि हा कच्चा वाटाणा आहे, रात्रीच मी भिजू घाल घातला होता. एक वाटी वाटाणा आहे बघा गच्च भरून आणि फ्लावरचे तुकडे आहेत बघा, टोमॅटो आहेत, एक दोन तीन टोमॅटो घेतलेत मी, स्वच्छ असे धुवून घेतलेत टोमॅटो मी. आता कुकरच्या भांड्यामध्ये हे सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे. वाटाणा, फ्लावर, जे काही तुम्ही भाज्या अजून याच्यामध्ये टाकत असाल एक्स्ट्रा तर तुम्ही घालू शकता. आणि एक चमचा मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालायची आपल्याला आणि एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. ज्याच्यामुळे बघा कुकर लावल्यावर वरती पाणी येतं बघा, ते येणार नाही आपल्याला. भाज्यांच्या वरती जरा थोडंसं इंचभर असावं पाणी. हे सगळं करून झालंय. मग आपण काय करूया, गॅसवरती आपण कुकर ठेवून देऊया आणि मस्तपैकी आपण लो टू मिडियम आचेवर आपण याच्या शिट्ट्या तीन ते चार शिट्ट्या आपण काढून घ्यायचे. मीडियम गॅसवर बघा मी या शिट्ट्या काढून घेणार आहे, एक तीन ते चार. आपल्या शिट्ट्या झाल्यात बघा, कुकरही पूर्णपणे थंड झाला आहे. आता कुकर उघडून घेऊया आपण. बघू शकताय तुम्ही मस्तपैकी भाजी आपली सगळे भाज्या त्याच्यामधल्या शिजलेल्या आहेत. आता आपण मॅशरने काय करूया, त्या बारीक करून घेऊया अशा पद्धतीने. बघा पावभाजीची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे बघा, तीही तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये जास्त भाज्यांचा वापर केलेला आहे, ह्या रेसिपीमध्ये जरा कमी भाज्यांचा वापर केलेला आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून देऊया. त्याच्यामध्ये मोठा चमचा बघा मी तेल घालून घेतले. आता आपण फोडणी देऊया. तेल जरा कडकडीत गरम झालं की मोहरी घालून घ्यायची, जिरं घालायचं आहे, तमालपत्र घातलंय मी, दालचिनी घातली आहे, लवंग घातलेत दोन, काळी मिरी घातली आहे. नंतर ना आपण घरगुती मसाले याच्यामध्ये मी घालून घेतलेत बघा, थोडंसं हिंग घातलंय, घरगुती कांदा लसूण मसाला घातलाय मी, घरगुती काश्मीरी लाल तिखटसुद्धा घालून घेतलंय आणि नंतर पावभाजीचा मसाला मी घातलेला आहे तीन चमचे. हे सगळे मसाले आपण मस्तपैकी बारीक गॅसवरच बघा, जर करपून द्यायचे नाहीत मसाले आपल्याला तर गॅस आपण बंद केला तरी चालेल. मी गॅस बंद करून घेतला होता आणि नंतर मी गॅस सुरू करणार आहे आता, कारण मसाले करपले तर भाजीला आपल्या चव छान येणार नाही बघा. आणि पावभाजीचं कुकरमधलं सगळं आपण जे मिश्रण करून घेतलं होतं भाज्यांचं ते ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणीही घालू शकता, तुम्हाला कितपत थिकनेस हवा आहे भाजीचा त्या पद्धतीने. आता मस्तपैकी आपण याला उकळी काढून घेऊया. बघा भाजीला मस्तपैकी उकळी आली, त्याच्यामध्ये थोडंसं बटर घालून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा वरून घातली तरीसुद्धा चालेल. मस्तपैकी उकळी आली बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. थंड करून घेऊया आपण.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आपली भाजी मस्त झाली बघा. मीठ टाकायचं राहिलं होतं, आधी एक चमचा मीठ टाकलं होतं मी, तरीही नंतरनं एक चमचा मी आणखीन घालून घेतलंय. मस्तपैकी गरमागरम अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बघा. आपण डिशमध्ये बघा कांदा घेतलाय, पाव घेतलेत, तर आपली गरमागरम अशी पावभाजी बघू शकता तुम्ही तयार झालेली आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण ही पावभाजी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, आवडली का तुम्हाला ही आजची माझी रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.